आम्ही तीन पक्ष एकत्रित आलो आहोत आणि विशेषतः राष्ट्रवादीसोबत यापूर्वी आम्ही अनेक वेळा आमची फाईट झालेली आहे. आम्ही अमोरासमोर लढलो आहोत. त्यामुळे
काम करायच्या मानसिकतेत आम्ही नाही होत, अशा प्रतिक्रिया आहेत कार्यकर्त्यांच्या.
कार्यकर्ता हा सैनिक असतो आणि सैनिकाचं एकच लक्ष असतं की आपले जे सेनापती आहेत त्यांच्याकरता आपल्याला लढायचं आहे. सेनापतींचं काम असतं की आपल्या सैनिकांना योग्य दिशा द्यायची. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जी भावना व्यक्त केली ती साहजिक आहे. वैयक्तिक संबंध आहे. ते अनेक वेळा माझ्या घरी येतात. ते बऱ्याच दिवसापासून माझ्या मागे लागले होते की तुम्ही इंदापूरला येता पण माझ्याकडे तुम्ही येत नाही. त्यामुळे मी त्यांना कबूल केलं होतं की मी तुमच्याकडे चहा प्यायला येईन आणि म्हणून मी त्यांच्याकडे चहा प्यायला गेलो होतो आणि ते आमच्या सोबतच आहेत, आमचे जुने सहकारीच आहेत.
सर्व दैनिकांमध्ये आज ॲडव्हर्टाईज आलेले आहे की मित्रांनो, भ्रष्टाचारींच्या विरोधात कारवाई करेल, एका एकाला जुमला पार्टी भरेल. कसं बघताय याकडे?
काँग्रेसनं कॅम्पेन केलं आहे जाहिरातींचं आणि भाजपमध्ये ज्या नेत्यांना घेतलंय भ्रष्टाचारी म्हणून आधी आरोप करून, त्यावरून ही सगळी टीका करण्यात आली कॅम्पेनची लाईन केली.
हो, असं आहे. मी तुम्हाला एक सांगू का, ज्याच्या स्वतःकडे नैतिक बळ असतं ना तोच अशा प्रकारे दुसऱ्याला भ्रष्टाचारी ठरवू शकतो. त्यांच्याकडे नैतिक बळच नाहीये, त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यांनी किती कॅम्पेन केलं तरी तो केविलवाणा प्रयत्न ठरेल, त्यापेक्षा जास्त काही
सर, राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर झालेली आहे. अनेक गावं बहिष्कार टाकण्याच्या मनस्थितीत, काय सांगाल, कशा पद्धतीने?
नाही. आम्ही सर्व गावांना ही विनंती करतो की आपण दुष्काळाचं नियोजन केलं आहे, पाण्याचं नियोजन केलेलं आहे, पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे असं नियोजन केलं तरी त्याच्यावर अतिशय क्लोज अशा प्रकारचं मॉनिटरिंग आम्ही करतो आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे, लोकशाहीची ही जी प्रोसेस आहे ही 5 वर्षातनं एकदा येते. त्या